सगळ्या महिलांसाठी माझ्या कवितेतील चार ओळी. कर खुलते आकाश, कर खुलते आकाश, थांबू नको आता कुठे, पंख लावून मनाला जाग तुला हवं तिथे. यामध्ये विठ्ठल पण आहे, बुद्ध आहे, मुद्रा बुद्धाची आहे आणि कृष्ण पण आहे, म्हणजे विष्णू आहे. तर असं हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन असलेलं चित्र. नमस्कार, या ताई. अरे वा, वेळेत आल्या. या. हे माझं छोटंसं घर आणि इथून छान अगदी हिरवाई दिसते मस्तपैकी आमच्या घरातून. सुंदर गुलमोहर फुललेला आहे आणि आता पावसाळ्यातले दिवस आहेत, त्याच्यामुळे आणखी छान वातावरण झालंय. ही माझी पुस्तकं मी प्रकाशित केलेली काही आणि मी स्वतः लिहिलेली काही पुस्तकं आहेत. या ना, आपण घर बघूया. हे माझं साहित्यातलं छोटंसं एक हे आहे, पुरस्काराचा एक कॉर्नर आहे माझा. आणि साहित्य क्षेत्रामध्ये, प्रकाशन व्यवसायामध्ये आणि संपादन कार्यामध्ये मिळालेले हे वेगवेगळे राज्यस्तरीय संस्थांचे पुरस्कार आहेत. काही साहित्य संमेलनाचे आहेत आणि हे कुसुमाग्रज यांचं नावाने दिला जाणारा नाशिकचा पुरस्कार आहे. आणि हा प्रकाशन व्यवसायासाठी पिलर ऑफ हिंदुस्थानी पुरस्कार मिळाला होता, तर इंटरनॅशनल. तर हे सगळे असे पुरस्कार आहेत. हा माझ्या कथासंग्रहाला मिळालेला सगळ्यात सुंदर पुरस्कार आहे. नगरच्या संस्थेचा हा पुरस्कार आणि खूप कमी जणांना मिळालेला आहेत आतापर्यंत. इथे माझे सगळे आवडती पुस्तकं ठेवलेले आहेत. तर यामध्ये संत तुकारामाच्या गाथेपासून हे आणि वेगवेगळ्या विषयाची सगळी ही पुस्तकाचा खजाना आहे इथे ठेवलेला. या ना आतमध्ये. हे माझं एक विसाव्याची जागा, बेडरूम, आणि इथे सगळे मी अभ्यास करत वगैरे बसत असते छान. आणि इथे सकाळची माझी सुरुवात ह्या रूममध्ये होते.
ह्या गुलमोहराला पाहत अगदी माझा मित्र आहे, त्यामुळे त्याच्यावर अनेक कविता मी लिहिलेल्या आहेत. तर माझं सगळ्यात आवडतं ठिकाण ते पहा, किती सुंदर पक्षीसुद्धा यावर असतात आणि तिथे वेगवेगळे पक्षी दिसतात, त्यांचे आवाज ऐकायला मिळतात. ते चिमण्या वगैरे हिरवे पक्षी आहेत. तर इथे बसून छान सकाळी चहाची आणि गझल वगैरे ऐकण्याची अशी सुरुवात होते वाचनाची. माझं सगळ्यात आवडतं हे ठिकाण, कारण मुंबईमध्ये असं असणं आणि इथे पाऊस यायला लागला ना की असं वाटतच नाही आपण मुंबईत आहोत. तर मला निसर्गाचं वेड असल्यामुळे कदाचित हे सगळं सगळ्या महिलांसाठी माझ्या कवितेतील चार ओळी. कर खुलते आकाश, कर खुलते आकाश, थांबू नको आता कुठे, पंख लावून मनाला जाग तुला हवं तिथे. तर असं सुंदरसं हे ठिकाण आहे. इथे बसून मला खूप छान कविता सुचतात आणि गुलमोहरावर पण मी अप्रतिम अशा कविता लिहिलेल्या आहेत. तर असं हे माझं आवडतं ठिकाण. इथे माझी सगळी याची पुस्तकं आहेत, रिसर्चची पुस्तकं आहेत ही सगळी. आता मी संशोधन करते, तर ही सगळी संशोधनाची पुस्तकं लागणारी इथे ठेवलेली आहेत, हाताशी येतात. माझा सतत म्हणजे एक दुसरा मित्र म्हणजे माझा लॅपटॉप दिवसभर माझ्या हातात असलेला, आणि इथे बसूनच छान अगदी सुचतं आणि निवांत असल्यामुळे लिहायलाही चांगलं वाटतं ही जागा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला ना स्वयंपाक करायला खूप आवडतो, स्वयंपाक करायलाही आवडतो आणि स्वयंपाक खायला घालायलाही आवडतं. तर माझं हे छोटंसं किचन, आणि ह्या किचनमधून सुद्धा ना ताई उगवता सूर्य इथून इतका सुंदर दिसत होता. आता ह्या झाडामुळे हे नाही, नाहीतर इथे एअरपोर्ट आहे समोर, आणि एअरपोर्टच्या कॉर्नरमधून एक उगवता सूर्य इतका छान मला रोज सकाळी दिसायचा, उगवत्या सूर्याचं दर्शन व्हायचं. अशी ही पूर्व दिशा असल्यामुळे छान असं चाललेलं असतं. आणि मला घर हे ठिकाण सगळ्यात जास्त आवडतं, कारण घरामध्ये जेवढं निवांत असतं, जेवढं शांत असतं आणि जितकं आपल्याला हवं तसं आपण इथे राहतो करतो, त्याच्यामुळे मला खूप आवडतं. त्यानंतर इथे कमळाची फुलं काही ठेवलेली आहेत छान. तर असं एक छोटंसं घर आहे आणि हे चित्र एक माझ्या मुलीने काढलेलं आहे. ती सुंदर चित्र काढते. आणि तुम्ही पाहाले की यामध्ये विठ्ठल पण आहे, यामध्ये बुद्ध आहे, मुद्रा बुद्धाची आहे आणि कृष्ण पण आहे, म्हणजे विष्णू आहे. तर असं हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन असलेलं चित्र खूप रेअर पाहायला मिळतं आणि ते खूप सुंदर चित्र काढते.
Thank you, आपण आलात आणि आपल्याशी सुसंवाद करायला मला मिळालं आज. तर आजचा दिवस खूप छान गेला, कारण तुमच्याशी सुसंवाद झाला आणि आपण खूप गोष्टी एकमेकींशी शेअर करू शकलो. धन्यवाद ताई. तर अशाच येत जा आणि मला नक्की आवडेल आपल्याशी गप्पा मारायला, बोलायला आणि साहित्यिक गप्पा मारायला विशेष म्हणजे. पुढच्या वेळेस जर आलात तर आपण मस्त कवितेची मैफिल घेऊ. धन्यवाद.